मायणी येथे मैदान चालू आहे आणि आत्ता सेमी पळून झालेत 7 आणि त्या 7 सेमीमध्ये कोणकोणते बैल फायनलसाठी पात्र झालेत, गुलालासाठी पात्र झालेत, चला बघूया. सेमी क्रमांक 1चा निकाल घेतोय आपण. सेमी क्रमांक 1मध्ये सुंदर अशी लढत झाली बरं का आणि सुट्टाचा निकाल घेऊन गेला असा हा मथुरा फार्म सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड तसेच जालनाकरांचा अर्जुन, हिंद केसरी अर्जुन आणि त्या अर्जुनसोबत आदतमधला खोंड पळाला चांद नावाचा मायणीकरांचा हा बैल आणि नक्कीच काय सुट्टा निकाल घेतला हा अर्जुन. सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, कुठलंही मैदान असू द्या, त्या मैदानामध्ये कुठलाही बैल असू द्या, त्या बैलासोबत तो गुलालामध्ये कायम असतोच. आणि नक्कीच आज मी त्यानं दाखवलं त्या सगळ्या जेवढे महाराष्ट्रातील जेवढे बैलगाडा शर्यतप्रेमी लोक बघतात शर्यती की बघितलं काय निकाल घेतला ह्या अर्जुननं. खूप साऱ्या शुभेच्छा आणि गाडी सेमीसाठी पात्र, फायनलसाठी पात्र केली बाला ड्रायव्हर नेवरीकरांनी. हा होता सेमी 1चा निकाल. सेमी क्रमांक 2चा निकाल घेतोय आपण. सेमी क्रमांक 2मध्ये सुद्धा एक चांगली लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी. समालोचक जे आत्ता जे समालोचक करतात लाईव्ह लॉट ज्यांच्या चॅनलवरती निघतात असे हे समालोचक गणेश तांबे सातेवाडीकरांच्या नावाने ही गाडी पळाली आणि सुंदर अशी गाडी पळाली. आदत किंग रगील आणि त्याच्यासोबत पळाला आमदार SK Patil Mumbai सोनारपाडाकर यांचा आणि नक्कीच काय गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली. नक्कीच या गाडीनं दाखवून दिले की संबंध महाराष्ट्राला की रगील आणि आमदारने सुट्टा निकाल घेतला. आणि बघूया आता फायनलसाठी खुले दरवाजे झालेले आहेत त्यांचे गुलालासाठी आणि नक्कीच या वासराने दाखवून दिलं. आणि नक्कीच मला एक सांगा, रगील की आमदार यामध्ये कुठला आदत होता? आणि नक्कीच बघूया, मला काही समजलं नाही, परंतु ही दोन्हीतली एक आदत आहे. सेमी क्रमांक 3चा निकाल घेतोय मी. 3मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आणि गाडी 100% जर आतमध्ये जर असेल ना तर गाडी एक नंबर करेल अशी ही गाडी. आणि गाडीच्या ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. आणि नक्कीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये तुम्हाला महाराष्ट्राला माहितीच आहे, या नांदेड सिटीकरांचा भारत कुठलंही मैदान असू द्या त्या मैदानामध्ये 100% हा गोलालामध्ये राहतो. खूप टॉपचं स्पीड आहे या बैलाला. असा हा नांदेड सिटीकरांचा भारत पळाला आणि त्या भारतसोबत पळाला विठ्ठल ड्रायव्हर बुतकर तसेच अजय शेठ कलेढोण यांची नवीन खरेदी परवा दिवशीची झालेली आहे. सचिन या नावाची, सचिन नावाचा बैल आहे आणि नक्कीच नांदेड सिटीकरांचा भारत आणि सचिन ही जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा आणि विठ्ठल ड्रायव्हर यांना सुद्धा. सेमी क्रमांक 4चा निकाल घेतोय. 4मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी राजकन्या रमेश पाटील या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, राजकन्या रमेश पाटील पंढरपूरकरांचा चित्ता पळाला आणि त्याच्यासोबत पळाला राजा. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र म्हणजेच गुलालासाठी पात्र झालेली आहे या दोघांची, चित्ता आणि राजाची. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. परंतु मानघरकरांचं वादळ थोडंसं कमी पडलं आणि त्याच्यासोबत जो आदत किंग बलमा होता तो सुद्धा थोडासा कमी पडला. नाही तर आता म्हणजे घासाघाशीचा निकाल झाला, एक इतभर अंतर राहिला असेल, नाहीतर निकाल हा वादळचाच होता. परंतु असो, चला, खेळ आहे, खेळामध्ये हार आणि जीत असतेच. खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी. परंतु मानघरचं वादळ जे आहे ते क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेलं आहे. खूप साऱ्या शुभेच्छा मानघरकरांचं वादळ आणि आदत किंग बलमाला. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 5चा निकाल घेतोय. 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी सत्यम शिवाजी जाधव 9272 ग्रुप गुरसाळे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. वाकळवाडी गुरसाळेकरांचा अंजीर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बाजी, आदत किंग बाजी. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. सुंदर आणि मास्तर ही जोडी क्वार्टर फायनलसाठी गेलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला देतोय, सुंदर आणि मास्तरला. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी राजा आणि आदत किंग लक्षा ही जोडी सेमी फायनल पास करून फायनलसाठी पात्र केलेली आहे. हा राजा जो आहे तो बबलू डायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांचा आहे आणि हा लक्षा जो आहे तो आगाशिवनगर श्रीनाथ ज्वेलर्स यांचा आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. परंतु क्वार्टर फायनलला निमगावकरांचा गब्बर आणि सावकार गेले आहेत. 7 मध्ये एक मोठी लढत झाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सेमी 7चा निकाल सांगतोय. गणा भवानी चंदर गारळवाडीकरांचा या दोघांनी बाजी मारली आणि पुष्पराज आणि वाटेगाव अंबरनाथकरांच्या बादलला सेमीला पराभव पटकायला लागला. हे होते 1 ते 7 निकाल मायणी मैदानाचे. धन्यवाद.